श्री स्वामी समर्थ. सर्वात प्रथम 2024मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांनाही सुरुवात होते आणि त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत 2024 कधी आहे? संक्रांत कशावरून आलेली आहे? कोणते वस्त्र परिधान केले आहे? संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणकोणते दान द्यायचे आहे, वर्ज्य कामं, संक्रांत का साजरी केली जाते, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रियांका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. यावर्षी 15 जानेवारी 2024 वार सोमवार या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांती येणं असं क्वचितच झालं आहे. 15 जानेवारीलाच हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेव स्वतः आपल्या मुलाला शनिदेवाला भेटायला जातात. शनिदेव मकर राशीचे स्वामी आहेत, त्यामुळे या सणाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. या दिवशी सूर्यदेवांची पूजा करणं शुभ मानले जाते. संक्रांतीचे फल 14 जानेवारी वार रविवार शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल 15 जानेवारी वार सोमवार या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले आहे. हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त 15 आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे दान करू शकता. यामुळे सूर्यदेव व शनिदेवांची विशेष कृपा होते.
संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणते आहेत? दात घासणे, कठोर बोलणं, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.